अशोक कामत आणि मी एस पी कॉलेजमध्ये अठ्ठावन्न सालीपासून आमच्या दोघांची मैत्री आहे. आज अनेक आठवणी माझ्या मनात उचंबळ येत आहेत, परंतु सगळ्यात सांगणं इथं अवघड आहे. त्याच्या दोन तीन निवडक सांगतो गोष्टी. बी एची माझी फायनल परीक्षा होती आणि आदल्या दिवशी मी तुळशीबागेतून चाललो असताना माझ्या कॅरियरला माझं पुस्तक आणि नोटबुक हे लावलं होतं आणि लाईट गेली आणि तेवढ्यात ते पुस्तक नोटबुक हरवलं. दुसऱ्या दिवशी पेपर, पुस्तक हरवलं. मी अतिशय घाबरून गेलो. दोन तीन ठिकाणी बाजारात गेलो, पुस्तक कुठे मिळत नव्हतं. शेवटी अशोककडे गेलो आणि म्हटलं असं असं झालेलं आहे. त्यांनी मला तात्काळ एक क्षणाचा विलंब न लावता ते मला पुस्तक दिलं. आणि म्हणजे तुझा काय अभ्यास होता? तो म्हणा माझा अभ्यास झाला आहे. अशा रीतीने परीक्षेच्या आदल्या दिवशीसुद्धा मदत करणारा मित्र हल्ली मिळणं फार दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशोक हा अतिशय मिश्किल होता. एप्रिल महिन्यामध्ये एक जी गोष्ट आठवती आहे, मला फोन आला की ताबडतोब अर्जंट तो आत्ता ये. म्हणजे काय कारण? कारण विचारू नकोस, ताबडतोब. मला वाटलं काहीतरी गंभीर काहीतरी झालं दिसतंय. आणि आले मला सांगितलं काही नाही, आज आपल्याला वैशाली हॉटेलमध्ये दोघांना आवडीचं काहीतरी भोजन करायला जायचं आहे, तर तू त्या दृष्टीने आपण ताबडतोब जाऊया. आणि आम्ही दोघांनी त्या ठिकाणी वैशालीमध्ये गेलो आणि जेवलो. मी म्हणलं हेच का तुझं अर्जंट काम? तर हेच माझं अर्जंट काम. तिसरी आठवण म्हणजे ते मला नेहमी म्हणायचे गुरुकुलमध्ये ये, बैस, येत जा येत जा, परंतु मला काही जमत नव्हतं. आणि ते मला नेहमी म्हणायचे तुला एक दिवशी अचानक बातमी येईल आणि तू हळहळशील. मी म्हणलं असं काही बोलू नकोस. पण दुर्दैवाने असंच झालं की एकदम अचानक बातमी आली आणि मी हळहळलो. अनेक त्याच्या आयुष्यातील चढ उतार आम्ही दोघांनी बघितलेले आहेत आणि आजही मला अशोक नाही हे खरं वाटत नाही, ते वास्तव आहे, परंतु अजून ते मनाला पटत नाही आणि असं वाटतं की तो कुठेतरी असेल. असा मित्र मिळणं दुर्लभ आहे. आणि मुख्य म्हणजे नेहमी तो दुसऱ्याची आधी काळजी घ्यायचा. माझ्याकडे अंत प्रत्येक मुलाच्या सिंगापूरच्या चौकशी करायचा, मुलांना जेवायला बोलवायचं, मुलांचे खेळायचं, गप्पा मारायच्या, माझ्या मुलांना नावं ठेवायची, टोपण नावं ठेवायची, धाकट्या मुलाला तो वाटायचं तू अंतुल आहेस, अशा प्रकारे तो खूप गमती करायचा. त्यामुळे तो आमच्या घरात एक कुटुंब झाला होता. त्यामुळे अशोक कामत हा आमच्या घरातल्या मुलांना काका वाटायचे, कधी कामत वाटत नव्हते. अशा प्रकारची भाऊ म्हणतात त्याला आयामी व्यक्तिमत्व होतं आणि असा मित्र पुन्हा होणे नाही. आज अनेक मित्र माझे असतील, परंतु अशोक हा माझा अत्यंत जवळचा सखा मित्र होता आणि तो गेल्यामुळे माझ्या मनाला एक कायमची चुटपुट हुरहुर लागून राहिली आहे. असं म्हणतात की जन्माला आल्या प्रत्येक मृत्यू असतोच, परंतु तो मृत्यू जेव्हा प्रत्यक्ष आपल्या दारी येतो ते भीषणची कळते. आणि जेव्हा त्याला बघितलं त्याच्या मृत्यूशय्येवरती तेव्हा मन विषण्ण झालं, दुःखी झालं. ते दुःख व्यक्त करणं अवघड आहे. आणि आजही असं वाटतं की आपल्याला कुठेतरी हाक येईल, हाक मारेल. आणि महत्त्वाची म्हणजे त्याच्या वाढदिवसाला मी फोन केला होता, तर मी त्याला म्हणलं होतं की तू सेंचुरी पूर्ण कर. तो म्हणाला हरकत नाही, पण तू माझ्या मागं आलं पाहिजे. आज मला वाईट असं वाटतं की आज मला अशा माझ्या मागं येणारा, माझ्याबरोबर राहणारा मित्र नाही, तर दुःख होतंय. त्यांच्या सगळ्या कुटुंबिक दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि मला खात्री आहे परमेश्वर त्याला नक्की सद्गती देईल. धन्यवाद.